जय श्रीकृष्ण मित्रांनो. तर तुम्हाला माहीत आहे आज आम्ही आलो आहे Mumbai ला आणि आज आम्ही आमची एक गुड न्यूज म्हणजेच मुलगी झाल्यामुळे आम्ही आज जिलेबी वाटणार आहोत, आई आणि मी दोघं पण मिळून. आणि आमच्यासोबत आहेत सीमा दीदी आणि आमचा बच्ची, सगळेच आहेत सोबत. तर सगळे मिळून आता जाणार आहोत जिलेबी वाटायला. सगळ्यात आधी जाऊयात आपल्या मंदिरात, मारुतीला नारळ फोडूया आणि त्यांना पण जिलेबी देऊयात, प्रसाद रूपी जिलेबी ठेवूयात आणि नंतर आपण जिलेबी वाटूयात सगळ्यांना. चला. आणि सीमा दीदी जिलेबीचा बॉक्स माझ्या हातातला घेऊन निघाली पुढे. आणि हे बघा, हे आहे आपले मंदिर, ज्या ठिकाणी गणपती, नवरात्र, महाशिवरात्री, जन्माष्टमी असे वर्षातून बरेच कार्यक्रम याच मंदिरात साजरे होत असतात. त्या सर्व गोष्टींना मी खरंच खूप मिस करतो. सर्व देवी देवतांचे पाया पडून झाल्यानंतर आपल्या मारुतीला अकरा नारळाचा तोरण बांधला.
जय बजरंगबली.
हम्म, अपने बली है, अपने बजरंग बली है.
प्रसाद चढवून झाल्यानंतर आम्ही पण सगळ्यांनी प्रसाद ग्रहण केले. मस्तपैकी देवाचे दर्शन झाले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो जिलेबी वाटण्यासाठी आपल्या एरियामध्ये.
मुंह मीठा करते सबका. अपने इधर आ गई मेरे पैर पर पैर देखी. हाँ, घर में तो लक्ष्मी आई है, आई है ना लक्ष्मी. हाँ, लक्ष्मी आई है, इसीलिए तो आए घर में चलते.
हे आहे आपले दुकान, पण सध्या शेटजी नाही आहेत दुकानात. नंतर पुन्हा येऊया त्यांना भेटायला. कैसे हो?
अरे बधाई, मुझे लगा नहीं बोर्ड का दसवीं का बोर्ड नहीं. आ जाओ क्लास में, आ जाओ, आ जाओ, आओ ना.
ही आहे माझी शाळा, ज्या ठिकाणी मी पहिली ते दहावी शिकलो ती माझी शाळा आहे, ही नूतन शाळा.
हा हा, अभिनंदन बाळा, अभिनंदन. बघ, अशी जिलेबी वाटणारे पहिलेच पालक आणि आजी. हा, आजी इकडे या. मग आपले काय म्हणताय? हो, वाटलीच पाहिजे.
नमस्कार सर.
हा, छान छान. कसे खूप दिवसातून दिसतात, तब्येत बरी आहे?
Thank you, many many congratulation.
गावी राहता?
Lakshmi आई घर में. हाँ, लड़की आई लक्ष्मी.
बघा बघा बघा. आणि आकाश, ते सगळेच गावी राहतात?
स्टाफ आहे का नाही? बोले आहे सगळे.
सगळ्यांना
असू दे बाळा, असू दे.
सर को भेजता हूँ.
काय करतो आकाश? कपडे इथं जे होतं तेच तिकडे वाढवलं का बरं झालं. कुठे, लातूरला का? आमचं सांगली जिल्हा. लातूरचे आपले आहेत ना हे हे नऊ वाजता.
बरे आहेत ना तब्येत वगैरे तुमची?
हम्म.
सगळं छान.
येतो सर.
तुमच्या इथल्यापेक्षा
हो, गावाला मस्तच ना.
माझ्या शाळेतल्या सर्व शिक्षकांना भेटून खूप आनंद झाला मला. तरी बरेच शिक्षकांना भेटणं राहिलं, कारण परीक्षा चालू होती, त्याच्यामुळे अर्धे शिक्षकांची सुट्टी झाली होती.
ए जी, ताई जिलेबी
आणि या आहेत आमचे मित्र सोनू यांच्या आई.
काढ.
आणि आता मी आहे आमचे मित्र विजयबाई यांच्या घरी, माझे जीवलग मित्र Mumbai ला असतानाचे, पण ते सध्या ड्युटीवरती होते, त्याच्यामुळे ते नाही आहेत. तरीसुद्धा मी त्यांच्या घरी जाऊन भेट देऊन आलो. ये हमारे भाभीजी.
दे ग.
<laughs>
त्यांना पण दे.
आणि आता आम्ही आलो आहोत, यशोदा लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा Mumbai ला आली होती तेव्हा यशोदाची पहिली मैत्रीण म्हणजे आमच्या तेजू वहिनी.
मैत्रीण. हा,
आणि या आहेत संतोषची आई. <clears throat> कसे बरे आहेत का?
हा, मस्त. यशोदा कशी आहे?
हा, मजेत.
खूप खूप वर्षानंतर बोलणं भेटणं होतंय.
हो.
आपलं आणि यशोदा तर बिचारी एकच वर्ष राहिली.
हा मग एकच वर्ष ओळख झाली छान.
पण तरी बी आमची छान ओळख झाली तिची.
हा, छान ओळख झाली होती की नाही?
हो, मग एकदम छान.
कारण तुमच्याकडे सुवासीन सांगितलं होतं तुम्ही.
हो, तिच्या वर्षाने.
अं, मला सांगते ती त्यांच्या घरी गेल्या, मला असं वाटलं होतं की हा, आपल्या गावाकडचं कोणतरी आहे इकडे, असं वाटलं मला.
छान बोलायची, हसत खेळत छान बोलायची यशोदा.
आपण काय सगळ्याशी हसून खेळून
हा.
असं कसं विसरणार बघा, आल्यावर मी नेहमी विचारते यांना.
आम्ही आठवण काढतो केव्हा बी.
आहे ना.
मग विचारते, विचार कधी पण येऊ दे, विचारते मी त्यांना कसे आहेत.
यशोदाला तरी
पण मला सांगितलं नाही गुड न्यूज आहे म्हणून.
<laughs>
का रे सांगितलं ना?
आम्हाला लाडूच्या आईने सांगितलं.
हा.
मी तिला सारखी विचारायचे, आकाश काका आहे की नाही बोला, आहे की नाही, ती बोलली अभी आहे.
चांगलं झालं, मुलगी झाली छान.
हा, आता आता लक्षात ठेवा कधी.
तर आता आम्ही चाललो आहेत परत आपला मालाड सोडून. आणि समोर आहे आपली सीमा दिदी आणि ही जानूची आई, जिचं जिला आम्ही खूप मिस करतो लातूरमध्ये. आणि ही आहे लाडो.
तुम्ही जिलेबी खावा मित्रांनो, तुम्ही जिलेबी खावा.
जिलेबी जिलेबी पॅकिंग करताना त्या नव्हत्या.
बाटून बाटून चले.
का?
जलेबी आपण बाटून बाटून चले.
वाटून वाटून चला.
वाटून वाटून चालले.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे. वाट
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की जिलेबी वाटून वाटून तुम्ही आता चाललो.
हा
हाँ हाँ,
हा हा.
हा, बरोबर बोल.
तो हिंदी में बताओ एक बार.
नहीं, अभी ठीक है. अभी ठीक है.
हिंदी में क्या हुआ तो?
परफेक्ट है.
तर चला मित्रांनो, आता आपला मालाड सोडायची वेळ झालेली आहे.
माझे प्रिय लोक, माझे प्रिय माणसं.
प्रिय मालाडमधले, चला तर जाऊया आता आणि आजचा हा ब्लॉग इथेच संपवूया.
Bye bye.
ही पण झोपायची माझ्याकडे. हा.
चला बाय बाय.
बरेच जण भेटायचे राहिले होते, कारण आम्ही एकच दिवसासाठी आलो होतो इकडे. आणि तेव्हा भेटल्या आमच्या राहुलची आई, आमचे मित्र राहुल त्यांची आई आहेत ह्या. आणि ह्यांना न भेटता जर गेलो असतो तर मोबाईलवर फोन करून त्यांनी खूप आम्हाला बोलणं बोललं असतं.
अरे हर बार हर बार.
बरं झालं त्या भेटल्या जाताना.
बाई भूलना मत हाँ.
हाँ हाँ.
आकाश.